लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. बोरगावात नगरसेवक शरद जंगटे यांची किमया, स्वखर्चातून 5 मैल बुरके-माळ पाणंद रस्त्याची निर्मिती. बोरगाव येथे बुरकेमळा व जमादार वसाहत रस्त्याची गेल्या अनेक वर्षापासून वाताहत झाली होती. नगरसेवक शरदराव जंगटे यांनी आपल्या स्वखर्चातून या रस्ता कामासाठी लाखो रुपयांचा निधी खर्च करून पाणंद रस्त्याची पुनर्निर्मिती केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
बोरगाव पट्टण पंचायत अंतर्गत वॉर्ड क्रमांक 17 येथील बुरकेमळा जमादार मळा भागामध्ये 40-50 कुटुंबे राहणारी वस्ती आहे. त्यामुळे लोकांना गावात येण्यासाठी हा रस्ता उपयुक्त व महत्त्वाचा आहे. तरीही हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून प्रलंबित होता. अनेक स्थानिक लोकप्रतिनिधींना भेटूनही रस्ता झालेला नाही. ऐन पावसाळ्यात रस्त्यावरून रहदारी करताना लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. रस्त्यावरून जाताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असायचा. त्यामुळे पाणंद रस्त्याची दुरुस्ती हे एक मोठे आव्हान आणि गंभीर समस्या बनली होती. त्यामुळे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह करणाऱ्या नगरसेवक शरद जंगटे यांच्याकडे बुरखे वस्तीतील 40-50 लोकांनी धाव घेतली असता या रस्ता कामासाठी 50 ते 100 ट्रॅक्टर ट्रॉली मुरमाची व्यवस्था करून तातडीने दुरुस्ती केली. जनमानसांच्या सेवेसाठी सतत कार्यरत राहणाऱ्या शरदराव जंगटे यांच्या कार्याचा गौरव केला जात आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या एका फोनवरून ऐकून शरदराव जंगटे यांनी रस्ता कामास लाखो रुपयांचा निधी स्वखर्चातून उधळल्याने शरदराव जंगटे म्हणाले, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह असाच नेता म्हणावा लागेल. यावेळी नगरसेवक शरद जंगटे, जितू पाटील, BK Mahajan, Shankar Gurav, Sagar Alase, Bharat Patil, Ajit Kamble, Mahipati Khot, Salman Jamadar सह बुरकेमळा व जमादार वसाहत येथील रहिवासी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी उत्तम माने, बोरगाव.
खराब होता आणि शरदांच्याकडे सगळेजण मिळून गेले. आमच्या मुलांनी शाळेला यायला जायला खूप त्रास होत होता. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जाऊन सांगितलं आमची अडचण. त्यांनी त्वरित लक्ष देऊन आमच्या रस्त्याला मुरुम टाकून व्यवस्थित रस्ता करून दिल्याबद्दल त्यांचं आमच्या सगळ्यांच्याकडून अभिनंदन.
आमचे नेते आदरणीय शरदांना जंगटे, नगरसेवक बोरगाव पट्टण पंचायती, हलसिद्धनाथ सहकार साखर कारखान्याचे संचालक विद्यमान, इथं बुरके कोळी बुरकेमळा, बुरकेमळ्याला याय जायसाठी लय म्हणजे लय अतिशय असं येणं जाणं अगदी कठीण झालं होतं लोकांनी यायला जायला. तिथली लोक सगळीजण मिळून येऊन शरदांनांच्या पाशी सांगितल्याबद्दल शरदांनांनी त्वरित न वेळ घालवता लगेच त्यांनी येऊन पाहणी करून किती मुरुम लागतंय काय लागतंय ते सगळं त्यांनी स्वखर्चानं आता शरदांनांनी इथं दिलंय. आणि ते आता मी पाहणीसाठी आलोय, काय झालंय काय नाही बघायसाठी शरदांनांनी लावून दिलं, कसं टाकायला बघा जावा आणि हे करा जावा म्हणून. मग इथं येऊन बघितल्यावर तरी सगळं टाकायला लेवल ते करून घ्यायचं आहे. जेसीबी हा सगळं मुरुम ते टाकल्या जातात, पण जेसीबी अनेक 2-3 तास कामं करून आम्ही सगळं हे लेवल व्यवस्थित करून देऊन ह्या नागरिकांनी याय जायला व्यवस्थित म्हणजे असं त्रास होऊ नये ह्या दृष्टिकोनातून हे आम्ही काम करायला आहे. आणि इथून पुढच्या काळात शरदांच्याकडे लक्ष असून दे तुमच्या सर्वांचं. काय हा हा हा.
सगळ्यांचं लक्ष असणार.